नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये बरेच नवीन तलाठी भरती झालेल्यामुळे नवीन तलाठी बांधव यांच्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की एखाद्या खातेदाराने आपल्याकडे सादर केलेले डॉक्युमेंट्स, जे खरेदी खत असेल, हक्कसोडपत्र असेल किंवा बक्षीसपत्र असेल, रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे, त्याची सत्यता कशी पडताळायची, म्हणजे त्याची ओरिजिनल कॉपी आपणाला एखादी पाहायची असेल तर ती कशी पाहायची याबद्दल माहिती नाही. तर तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खातेदारांनी अर्जदारांनी दिलेल्या अर्जामधील माहिती ही योग्य आहे याची खात्री करण्यासाठी आपणाला या माहितीचा निश्चितच उपयोग होईल. यासाठी आपणाला ई ferfar या आज्ञावलीला लॉग इन करून घ्यायचं आहे आणि ई ferfar या आज्ञावलीला लॉग इन केल्यानंतर कशा प्रकारे आपण इंडेक्स टू आणि स्कॅन केलेल्या दस्ताची प्रत मिळवू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर अशा स्वरूपात ई फेरफारला लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्ड आपल्यासमोर दिसेल. त्यानंतर मित्रांनो आपणाला मेनू हा जो पर्याय आहे त्यावर कर्सर आपला न्यायचा आहे. त्यामध्ये जो दोन नंबरला आहे फेरफारची माहिती भरणे, त्यामध्ये परत दोन नंबरला नोंदणीकृत नवीन फेरफार, त्यामध्ये नोंदणीकृत दस्त फेरफार आणि यावर कर्सर यावर कर्सर नेल्यानंतर आपल्याला जवळपास बरेच ऑप्शन ओपन होतात. त्यामध्ये जो पाच नंबरला आहे सूची क्रमांक दोन इंडेक्स टू व स्कॅन दस्त पाहणे हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यावर मी क्लिक करतोय. त्यानंतर आपल्यासमोर अशा स्वरूपाचं पेज ओपन होईल. यामध्ये आपण पाहू शकतो की दोन हजार चार चोवीस मधील चढत्या क्रमाने या ठिकाणी काही दस्ताच्या सूची क्रमांक दोन आणि प्रत दस्ताच्या जो स्कॅन केलेल्या प्रत आहेत त्या उपलब्ध आहेत. आपण या ठिकाणी खाली स्क्रोल करून सुद्धा त्या मिळवू शकतो, वन टू थ्री असं पेज बाय पेज. पण डायरेक्ट आपणाला जरी एखाद्या दस्ताची प्रत पाहिजे असेल ती सुद्धा आपण या ठिकाणी माहिती टाकून उपलब्ध करू शकतो. दुय्यम निबंधक कार्यालय टाकलेलं आहे मी या ठिकाणी. त्यानंतर दस्त ज्या वर्षीचा आहे तो वर्ष टाकला आहे आणि दस्ताचा क्रमांक ही माहिती टाकल्यानंतर आपणाला सूची क्रमांक दोन पहा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि त्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इंडेक्स टूची कॉपी उपलब्ध होईल, ज्यामध्ये दस्ताचा प्रकार अभिहस्तांतरण म्हणजे खरेदी खत, त्यानंतर मूल्यांकन किती आहे ते आलेलं आहे, मिळकतीचं वर्णन यामध्ये गट क्रमांक आलेला आहे, क्षेत्र जे जेवढ्या क्षेत्राचं ट्रान्सफर झाले ते क्षेत्र आलेलं आहे, लिहून देणाऱ्यांचं नाव आहे, लिहून घेणाऱ्यांचं, म्हणजे एखादा फेरफार घेण्यासाठी जी आवश्यक माहिती आहे ती इत्यंभूत माहिती इंडेक्स टूमध्ये आपल्याला उपलब्ध होते आणि तो अशा पद्धतीनं आपण ई फेरफार या आज्ञावलीमधून मिळवू शकतो. परंतु आपणा आपल्याजवळ किमान आवश्यक माहिती म्हणजे तो दस्त कुठल्या वर्षाचा आहे, दुय्यम निबंधक कार्यालय आणि दस्ताचा क्रमांक एवढी माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण इंडेक्स टू मिळवतो. यासोबतच स्कॅन केलेली दस्ताची प्रत कशी मिळवायची ते पण पाहूया. तर ॲज it is सर्व माहिती टाकायची आहे आणि दस्ताची प्रत पहा हा जो पर्याय त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली ऑप्शन आलेले आहेत ओपन, सेव्ह आणि कॅन्सल. सेव्ह या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ओपन हा पर्याय दिसेल, यावर आपणाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर स्कॅन केलेल्या दस्ताची संपूर्ण प्रत आपल्यासमोर उपलब्ध होईल. यामध्ये इत्थंभूत माहिती असल्यामुळे निश्चितच नवीन तलाठी बांधव यांना ही माहिती उपयुक्त ठरेल आणि आपणाला एखाद्या दस्ताची सत्यता पडताळणी करायची असेल किंवा दस्त हार्ड कॉपीमध्ये उपलब्ध नसेल तर तो अशा स्वरूपात ई फेरफारच्या माध्यमातून आपण मिळवू शकतो. Thank you.